रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शेतकर्‍यांचा निर्धार पुन्हा पेटला. सरवडे येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा निमंत्रण मेळावा उत्साहात. राधानगरी तालुक्यातील सरवडे तालुका राधानगरी येथील हनुमान मंदिर परिसरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आयोजित शेतकरी निमंत्रण मेळावा आणि 24वी ऊस परिषद संपर्क मोहीम मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या मेळाव्याला परिसरातील शेकडो शेतकरी बांधवांची उपस्थिती लाभली.
कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. आंदोलनात सक्रिय सहभाग घेतलेल्या, अटक भोगलेल्या व संघर्षातून उभ्या राहिलेल्या शेतकऱ्यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांच्या डोळ्यात संघटनेबद्दलचा अभिमान आणि संघर्षाची जिद्द दिसून येत होती. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित माननीय खासदार राजू शेट्टी साहेब यांनी आपल्या जोशपूर्ण मार्गदर्शनात सांगितलं की स्वाभिमानी शेतकरी संघटना ही केवळ संघटना नाही, तर ती शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाची चळवळ आहे. शिरोळ येथील पहिल्या आंदोलनातून पेटलेली ठिणगी आज अख्ख्या महाराष्ट्रात धगधगत आहे. 2 दशके पूर्ण करून संघटना शेतकऱ्यांच्या न्यायासाठी अजूनही रात्रंदिवस लढत आहे. ऊस उत्पादकांच्या कामाचा प्रत्येक थेंब कारखानदारांनी ओळखला पाहिजे. शेतकरी केवळ उत्पादक नाही, तर तो या देशाचा अर्थव्यवस्थेचा खरा आधारस्तंभ आहे. या मेळाव्यात जिल्हा अध्यक्ष अजित पवार यांनी बिद्री साखर कारखान्याच्या व्यवस्थापनावर तीव्र टीका केली. या प्रसंगी डॉक्टर बाळासाहेब पाटील जिल्हा कार्याध्यक्ष, विक्रम पाटील जैनापूरकर जिल्हा प्रवक्ते, आनंदा पाटील जिल्हा उपाध्यक्ष, पांडुरंग जरग जिल्हा उपाध्यक्ष, विठ्ठल पाटील तालुका अध्यक्ष, कामगार नेते शामराव मोरे, संतोष बुटाले, माननीय सरपंच विजय पाटील यांनी संघटनेच्या आगामी ऊस परिषदच्या तयारीबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. MAHANKARYA NEWSसाठी सरवडेहून युवराज पाटील.